आगामी योगातील निवडणुका देखील आज बैठक ओबीसी आहेत काय भूमिका असणार आहे कारण की एकीकडे धनंजय पाटील दोनशे तयारीत आहे पण भूमिका नेमकी काय असणार आहे प्रश्न असा आहे कोण किती जागा लढत काय नाही याच्याशी आम्हाला काही देणं घेणे नाहीये आम्ही दोनशेच्या पुढे जागा लढणार आहोत कमीत कमी ही आमची ओबीसी बहुजन पार्टीची भूमिका आहे या अनुषंगाने काय कशा पद्धतीने तयारी सुरू आहे बैठका कशा सुरू आहेत राज्यामधली भूमिका नेमकी कशी असेल आमची पूर्ण महाराष्ट्रामध्ये बैठका चालू आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठका चालू आहेत आता जिल्ह्याचे अध्यक्ष जिल्ह्यात मराठवाड्याचे संघटक मराठवाड्याचे अध्यक्ष आणि या ठिकाणी माझ्याबरोबर राष्ट्रीय चिटणीस बरोबर आहेत माझ्या आम्ही अशा बैठका घेतोय आणि याचं नियोजन नितीन जयभाईने केलेलं आहे या ठिकाणी आम्ही ते घेतो आणि आमची भूमिका आम्ही त्याप्रमाणे तयार करतो हो। आहोत आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे बीड परळी आणि जालना जिल्ह्यामध्ये नेमकी ओबीसीची भूमिका काय असणार आहे कारण की हे का तीनही विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते महत्त्वाचे आहेत परळीमध्ये धनंजय मुंडे देखील समोर आहेत नाही कुणीही असू द्या ना आम्ही सहाची सहा जागा लढणार आहोत त्यापुढे कोण आहे कोण नाही हा विषयच नाही आमची ओबीसीची भूमिका ती क्लिअर आहे पण आव्हान केलं नाही जरांगे पाटलांनी किती कोणाचं आव्हान केलंय ते किती जागा लढणार आहेत हा त्यांचा प्रश्न आहे आमचा प्रश्न नाहीये तुम्ही त्यांना विचारू शकता त्यांचा फायदा कोणाला त्यांचा होईल तोठा होईल ते त्यांनी पाहू पण जरंगी पाटलांनी इकडे समाजासाठी पहिली भूमिका घेतली होती राजकीय असा आहे की ओबीसी समाज पूर्णतः जागा झालेला आहे आणि मराठा समाजाला सुद्धा आता समजायला लागलेला आहे की जरांगे हे काय चीज आहे कारण इतर पक्षामध्ये जे काही मराठा लिडर आहेत हे त्यांना विरोध करतायत आम्हाला माहिती आहे की त्यांची आपसातल्या लढाई होणार आहे आणि आमचे चे कॅन्डिडेट त्या ठिकाणी निवडून येणार आहेत आज आम्ही साठ टक्क्यामध्ये आहोत मध्ये बाकीच्या चाळीस टक्क्यामध्ये आहेत सर्व उद्या आमच्या बरोबर आमचा मुस्लिम समाज बी येणार आमच्या बरोबर दलित समाज बी येणार हे दोन्हीही समाज आले तर आम्ही पंच्याहत्तर टक्क्याच्या ऐंशी टक्क्याजवळ जातो बघूया काय होतंय ते मग